माझ्या 17 वयाच्या वयात एक वयस्कर माणसाशी मला प्रेम झालं आणि मी त्याच्याशी लग्न केलं. पण माझं तरुणपण मला खूप त्रास देत होतं. एक रात्री मी रजाईत घुसले आणि त्या वयस्कर पतीने पूर्ण रात्र माझं रडणं काढलं. त्याचं बोलणंच असं काही वेगळं होतं की मी त्याच्या आवाजातच हरवून गेले. त्याच्या शब्दांमुळे माझी झोप उडाल्यासारखं झालं होतं. काही सांगितलं होतं की पुरुष महिलांच्या प्रेमात वेडा होतो, पण मला असं वाटत होतं की मी एका मुलीने त्याच्या आवाजावर प्रेम केलं. मला असं वाटत होतं की रात्री तो आपल्या शब्दांनी माझ्या कानात गोड काहीतरी घालतो आणि मी त्याचे शब्द ऐकत राहते. माझं वय 17 होतं आणि मी 12वीत असताना कॉलेजमध्ये गेले होते. तेव्हा सर्व मुलींच्या गोष्टींनी माझं लक्ष वळवून घेतलं होतं. माझ्या मित्रमैत्रिणींनी आपल्या बॉयफ्रेंड्सच्या कथा मला सांगितल्या होत्या. मी त्यांच्या गोष्टी ऐकताना त्यात पूर्णपणे रमून गेलेली असायची. एक दिवस माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं, तू इतकी सुंदर आहेस, असं कसं शक्य आहे की तुझ्यावर कोणी प्रेम नाही करत? मी म्हणाले, मी कधी असल्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही असं सांगून तिला उत्तर दिलं. माझ्या घरी माझ्या आईबाबांना कधीच वेळ नसायचा, कारण ते दोघे ऑफिसमध्ये काम करत होते. त्यांची इतकी व्यवस्था होती की मी त्यांच्याशी संवाद साधू शकत नव्हते. शाळेच्या वेळी मी माझ्या अभ्यासात चांगलंच लक्ष ठेवत होती, पण कॉलेजमध्ये मी रोमॅन्टिक नॉवेल्स वाचायला लागले होते. एका रात्री माझ्या मोबाईलवर एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. त्या आवाजात काहीतरी जादू होती. तो माणसाचा आवाज आणि त्याच्या बोलण्याची पद्धत इतकी आकर्षक होती की मी फोन बंद करूच शकले नव्हते. त्याने विचारलं, हे शीतलचाच नंबर आहे? मी उत्तर दिलं, नाही. त्यावर तो हसला आणि म्हणाला, तुम्ही खूप सुंदर बोलता, मैत्री करणार का? त्या शब्दांनी माझ्या हृदयाचा ठोका वाढला. मी त्याला काहीच उत्तर दिलं नाही, पण विचार करत राहिले की मी त्याच्या बोलण्यात कशी हरवून गेले. माझ्यासोबतच असंच होत होतं. पश्चाताप तर नंतर होतोच, पण त्यावेळेला मला काय करावं ते कळत नव्हतं. 8 दिवस झाल्यानंतर त्या माणसाने मला एक विनंती केली की जी ऐकून मी गोंधळले. तो म्हणाला, तुम्ही तुमचा फोटो व्हॉट्सअपवर पाठवा, मला तुमचा चेहरा पाहायचा आहे. मला खात्री आहे की तुमचा आवाज जितका सुंदर आहे तितकंच तुमचं रूपही सुंदर असेल. हे ऐकून मी विचार करू लागले की काय करावं. मी ठरवलं की मी मीनाकडून सल्ला घ्यावा. कॉलेजमध्ये जाताना मी मीनाला सांगितलं आणि तिच्या प्रतिक्रिया ऐकून मी चुकले नाही असं वाटलं. ती खुश झाली आणि म्हणाली, तू मोठं काम केलंय, हेच तर मजा करायचे दिवस आहेत. ती म्हणाली, घाबरायचं काही नाही, फोटो पाठव. मी म्हणाले, फोटो पाठवणं योग्य आहे की नाही हे मला समजत नाही. मीना म्हणाली की तू घाबरू नको, पाठवून टाक. मी निर्णय घेतला आणि माझा एक फोटो काढून त्याला व्हॉट्सअपवर पाठवला. काही वेळाने त्याने माझ्या फोटोला रिप्लाय म्हणून एक मुलगी पाठवली आणि त्याने म्हटलं, मी जे म्हणालो ते खरं होतं, तुमचं रूप खूप सुंदर आहे. मीही त्याला म्हटलं, मलाही तुमचा फोटो पाहायचा आहे. तो म्हणाला, तुम्हाला फोटो नको, मी तुमच्यासमोर थेट लाईव्ह येऊन दाखवेन.
की मी कसा दिसतो. तो आता माझे फोटो मागवायचा आणि मी त्याला पाठवत राहिले. एक दिवस तो म्हणाला, तुम्ही काळ्या रंगाची मॅक्सी घालाल तर तुम्ही आणखीन सुंदर दिसाल किंवा लाल रंग तुमच्यावर खूप छान दिसेल. हे ऐकून मी खूप लाजले. त्याच्या बोलण्यांनी माझं मन भरून यायला लागलं. काही दिवसांनी माझे ग्रॅज्युएशन पेपर संपले आणि मी दुसऱ्या वर्षात गेले आणि मी 18 वर्षाची झाली. मग मी त्याला सांगितलं, माझा 18वा बर्थडे आहे. मग तो म्हणाला, मला तुमचा पत्ता पाठवून द्या, मला तुम्हाला एक खास गिफ्ट द्यायचं आहे. पण मी पत्ता देण्यात संकोच करत होती. माझ्या मनात काहीतरी वेगळं होतं. पण मी माझ्या मैत्रीण मीनाकडून सल्ला घेतला आणि ती म्हणाली, त्याच्यावर विश्वास ठेव, तो तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्या मनात शंका नको राहायला. अखेर मी त्याला माझा पत्ता दिला. पण मी सांगितलं, प्लीज तुम्हाला जर गिफ्ट पाठवायचं असेल तर दिवसा पाठवा, नाहीतर संध्याकाळी माझे बाबा घरी असतात आणि त्यांच्या हाती ते गिफ्ट लागेल. त्याने सांगितलं, तुम्हाला तुमचं गिफ्ट लवकरच मिळेल. आता मी गिफ्ट येण्याची वाट पाहत होते. त्याच वेळेला दरवाजावर एक व्यक्ती आली. मी त्वरित दरवाजाजवळ धावून गेले आणि विचारले, कोण आहे? तो म्हणाला, तुमचं गिफ्ट आलं आहे. मी झपाट्याने दरवाजा उघडला आणि समोर 50 ते 55 वर्षाचा एक व्यक्ती उभा होता. त्याच्या हातात एक गिफ्ट होतं. मी ते गिफ्ट घेतलं, पण त्या व्यक्तीच्या नजरेने मला थोडं नर्वस केलं. मी त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि दरवाजा बंद केला. जेव्हा मी ते गिफ्ट लहान खोलीत जाऊन उघडलं तेव्हा माझे होश उडाले. ते सुंदर मेथी रंगाचा लाईट पिंक कलरचा एक ड्रेस होता, पण त्याचा गळा समोर आणि मागे दोन्ही बाजूनी खोल होता. मला तो ड्रेस खूप आवडला, पण एक विचार मनात घोळत होता की जर माझ्या मम्मीने तो ड्रेस माझ्या कपड्यांच्या अलमारीत पाहिला तर ती विचारेल की इतका फॅन्सी ड्रेस तुला कुठून मिळाला आणि मी काय उत्तर देणार. तोच विचार करत असताना माझ्या मोबाईलची बेल वाजू लागली. पाहिलं तर प्रवीणचा नंबर होता. मी त्वरित हसत हसत फोन उचलला आणि तो म्हणाला, तुम्हाला तुमचं गिफ्ट आवडलं का? मी म्हटलं, हो, ते खूप आवडलं. तो म्हणाला, ते गिफ्ट चांगलं आहे की वाईट हे मला कसं समजणार? मी त्याची गोष्ट समजू शकले नाही. तो म्हणाला, मला तुम्ही त्या कपड्यांमध्ये कसं दिसता ते पाहायचं आहे. हे ऐकलं आणि मी थोडी घाबरले. मी त्याला म्हटलं, तुम्ही कसं पाहणार? तो म्हणाला, व्हिडिओ कॉलवर मी पाहू शकतो. नकार देऊ नका, नाहीतर मी नाराज होईल. मग मी तो ड्रेस घालून व्हिडिओ कॉल केला आणि माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी खूप नर्वस होते, कारण ती माझी पहिलीच वेळ होती त्याचा चेहरा पाहण्याची. मनात खूप बेचैनी होती, तो कसा दिसत असेल. मी धाडस करत व्हिडिओ कॉल रिसीव्ह केला, पण काय, समोर एकदम अंधार होता. काही दिसत नव्हतं, फक्त अंधारच होता. मी विचारलं, अंधार का आहे? तो म्हणाला, मला स्वतःला तुम्हाला आत्ताच दाखवायचं नाही, पण लवकरच दाखवीन. मग तो माझी स्टायलिश तारीफ करू लागला. जसं मी विचार केला होता, तुम्ही त्या ड्रेसमध्ये तसेच दिसत आहात. मग तो म्हणाला, आता तुमचा दुपट्टा उतरवा, मला तुम्हाला दुपट्ट्याशिवाय पाहायचं आहे. हे ऐकून माझं हृदय धडधडू लागलं. मी नकार दिला. तो म्हणाला, आज मी तुमचं ऐकणार नाही, तुम्ही तेच करा जे मी सांगतो आहे, नाहीतर मी नाराज होईन आणि फोन करणार नाही. त्याच्या नाराजीला सहन करणे माझ्यासाठी कठीण होतं. त्यामुळे मी त्याने जे सांगितलं तेच केलं. त्यानंतर तो मला जे जे सांगत राहिला मी तेच करत गेले. पण अचानक दरवाजाच्या ठोकवण्याचा आवाजाने मी घाबरले. मी लगेच फोन कट केला आणि कपडे बदलले आणि बाहेर आले. बाहेर माझे आई वडील ऑफिसमधून परत आले होते. मला घाबरलेलं पाहून ते म्हणाले, तुला काय झालं, इतकं घाबरलेलं का दिसतेस? मी त्यांना म्हणलं, नाही नाही, काही नाही, मी ठीक आहे. त्या काळात माझ्या मम्मीने मला सांगितलं की तुला कोणाच्या तरी घरी जेवायला जायचं आहे, तयार हो. ते एक शानदार जेवण होतं, जिथे मी माझ्या आईवडिलांसोबत पहिल्यांदाच गेले होते. बहुतेक ते लोक नेहमीच एकटे जात असत. याआधी त्यांनी मला त्यांच्यासोबत कधीच घेऊन गेले नव्हते. जेवण खूप छान होतं. पण काही दिवसानंतर माझ्या मम्मीने मला सांगितलं की जेवणाच्या टेबलावर बाबांच्या एका मित्राने तुला त्यांच्या मुलासाठी पसंत केलं आहे आणि मम्मी लवकरच तुझं आणि त्याचं नातं जोडणार आहेत. हे ऐकून मला धक्का बसला. मी खूप रडत राहिले. मी म्हटलं, मला लग्न करायचं नाही. माझी आई म्हणाली, कशासाठी नाही करायचं? हे बघ, आम्ही तुझं तोपर्यंत लग्न करणार नाही जोपर्यंत तुझं शिक्षण पूर्ण होत नाही. पण जो व्यक्ती आम्ही तुझ्यासाठी निवडला आहे त्याचं घर मोठं आहे आणि तुझं आयुष्य खूप सुखात जाईल. पण त्यावेळेस मला काहीच समजत नव्हतं. मी त्या व्यक्तीच्या प्रेमात वेडी झालेली होती. मी म्हटलं, माझं मन दुसऱ्या व्यक्तीमध्ये गुंतलं आहे, मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. हे ऐकून माझे बाबा संतापले. त्यांनी मला थप्पड मारली आणि माझ्या आईला म्हणाले, आपण इकडे किती मेहनत करत आहोत आणि ही मुलगी गल्लीतल्या कोणत्या मुलाच्या प्रेमात पडली आहे देव जाणे. माझी आई देखील मला चांगलं सुनावू लागली, पण मी रडत रडत त्यांना म्हणत राहिले, मी त्याच्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. माझी आई मला बाजूने पकडून खोलीत घेऊन गेली आणि दरवाजा बंद केला. रात्री प्रवीणचा फोन आला आणि मी सगळी गोष्ट त्याला सांगितली. हे ऐकून प्रवीण म्हणाला, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकून मी गोंधळले. मी म्हटलं, प्रवीण, हे कसं शक्य आहे? माझ्या आईवडिलांना ते मान्य नाही. तो म्हणाला, मी तुमच्यासोबत व्हिडिओ कॉलवर लग्न करेल आणि एक वकीलसोबत ठेवेन. मी विचार केला, असं काहीतरी कसं होऊ शकतं? मला माहीत नव्हतं. त्यामुळे मी तिथेच सुचवलं, कारण माझ्या आईवडिलांना कधीच मान्य होणार नाही. दुसऱ्या दिवशी व्हिडिओ कॉलवरच माझं प्रवीणसोबत लग्न झालं. पण मी प्रवीणला अजून पाहिलं नव्हतं. लग्न करताना मला फक्त वकील दिसला होता, ज्याच्यासमोर मी लग्न मान्य केलं. लग्न होऊन फोन कट झाला. रात्री फोन आला. प्रवीण म्हणाला, तुम्ही तुमच्या आईवडिलांवर त्यांच्या मतावर सहमत असल्याचं बसवून द्या, ज्यामुळे तुमची बंदस्ती संपेल. प्रवीणच्या सांगण्यावर मी विश्वास ठेवला. दुसऱ्या दिवशी मी आईला सांगितलं की मला या नात्यावर काहीच हरकत नाही. हे ऐकून माझी आई खुश झाली. मला गळ्यात घालून म्हणाली, आम्ही जो निर्णय घेतला आहे तो तुझ्या भल्यासाठीच आहे. पुढे काही दिवसांनी माझ्या बाबांचे मित्र आणि त्यांची बायको येऊन मला त्यांच्या मुलाच्या नावाची अंगठी घालून गेले. बाबा माझ्या बाबतीत आता शांत झाले होते. एक दिवस ते ऑफिसला गेले. त्यानंतर एक डिलिव्हरीवाला आल्याचं मला लक्षात आलं. मला माहीत होतं की डिलिव्हरीवाल्याच्या हातात माझ्या लग्नाचे कागदपत्रे आहेत आणि मला त्यावर साईन करायला लागणार आहे. मी साईन केली आणि एक ID नंबरही विचारला. माझा ID card नुकतंच तयार झालं होतं, त्यामुळे त्याला मी ID card दाखवून नंबर दिला. तो म्हणाला, माझ्या व्हॉट्सअपवर तुमचा फोटो पाठवायला लागेल. मी फोटो काढला आणि त्याला व्हॉट्सअपवर पाठवला. काही दिवसांनी रात्री जेव्हा आम्ही जेवण करत होतो, दरवाजावर टकटक झाली. बाबांनी दरवाजा उघडला आणि समोर 50 वर्षाचा माणूस उभा होता.
तो म्हणाला, माझ्या बायकोला माझ्याकडे द्या. हे ऐकून बाबा त्यांच्याशी वाद घालू लागले. बाहेर गोंधळाचा आवाज ऐकून मी आणि माझी आई बाहेर आलो. हा माणूस प्रवीण होता आणि तो म्हणाला, माझं तुमच्या मुलीशी लग्न झालं आहे. त्यांचं ऐकून मी घाबरले. मी दगडाच्या पुतळ्यासारखी उभी राहिले. मला विश्वासच बसत नव्हता. माझ्या आईवडिलांनाही शॉक बसला. नंतर प्रवीणने मला ठार मारण्याची धमकी दिली. हे सगळं माझ्या मूर्खपणामुळे झालं होतं, म्हणून मी त्याला नकार देऊ शकत नव्हते. माझ्या आईवडिलांनी तो माणूस ताब्यात घेतला आणि त्याला बाहेर काढलं आणि मला सांगितलं की आता तुझ्या माणसासोबत जा आणि कधीही आम्हाला तुझं परत तोंड दाखवू नकोस. बाहेर गाडी उभी होती. त्याच्या फ्रंट सीटवर त्याने मला बसायला सांगितलं आणि हेच माझं प्रेम होतं ज्याच्यासाठी मी माझ्या आईवडिलांचं हृदय दुखवलं होतं. हा होता तो व्यक्ती ज्यासाठी मी माझं सुसंस्कृत आयुष्य सोडून दिलं होतं. मी तर कदाचित त्याच्या मुलीच्या पेक्षा कमी वयाची असू शकते आणि मला माहीत नव्हतं की त्याचं लग्न झालं होतं की नाही, पण त्याचं वय असं होतं की त्याचं लग्न झालंच असणार आणि माझं त्याच्या घरात काय महत्त्व असणार. मी संपूर्ण रस्ता शांततेत पार केला. गाडी त्याच्या घरासमोर उभी राहिली आणि मी त्याच्यासोबत घरात प्रवेश केला. संपूर्ण घर रिकामं होतं. तो मला एका खोलीत घेऊन गेला. आज त्याच्या तोंडून माझ्या प्रशंसेला मी आवडत नव्हते, पण मी शांत होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो माझं कौतुक करत होता, पण माझ्याशी कोणतंही नातं बनवत नव्हता. तो आधीपासूनच माझ्यापासूनच दूर राहायचा. एक महिना होऊन गेला होता, पण मी समजून घेतलं होतं की तो माणूस एकदाही माझ्याजवळ आला नाही. अखेर मला असं वाटायला लागलं की मी त्याच्याशी विवाह केला होता आणि आपलं घर सोडलं होतं, म्हणून मी असंच जीवन जगण्याची इच्छा करत होते, जसं सर्व मुली लग्नानंतर जगतात. पण तो माणूस माझ्याजवळ येत नव्हता. तो फक्त प्रेमळ शब्दच माझ्यासोबत बोलत होता. एक महिन्यापासून मी प्रवीणसोबत त्याच्या घरात राहत होते, पण आज नवीन घडलं होतं. रात्री त्याचा पुतण्या भेटायला आला. त्यावेळी मी किचनमध्ये जेवण बनवत होते. प्रवीणने दरवाजा उघडला आणि एक 20 वर्षाचा तरुण घरात आला. प्रवीणने त्याला मिठी मारली आणि तो रडत म्हणाला, काका, तू माझ्या प्रेमाशी धोका केला. मी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो आणि घरात एक संबंध आणण्यासाठीही प्रयत्न केले होते, पण तू हे काय केलं? मी किचनमधून बाहेर आले आणि प्रवीणची पाठ माझ्या दिशेने होती. त्याचा पुतण्या त्याला मिठी मारून उभा होता आणि तो माझ्याकडे बघतच राहिला. प्रवीण म्हणाला, ही माझी बायको आहे. हे ऐकून तो आणि प्रवीण एकमेकांकडे एकटक बघत होते. तो म्हणाला, तुम्ही तिला पत्नी बनवले. प्रवीण त्याला आपल्या खोलीत घेऊन गेला. मला कळत नाही की तो तरुण मला असं कसं ओळखतो. मी तर त्याला पहिल्यांदाच पाहिलं होतं. प्रवीणच्या खोलीतून जोरदार संवाद ऐकू येत होते. मी तिथे जाऊन कान ठेवले आणि जे ऐकलं ते ऐकून माझे होश उडाले. तो प्रवीणला म्हणाला, काका, ही तीच मुलगी आहे जिच्यावर मी प्रेम करत होतो. तू तिच्याशी लग्न कसं करू शकतोस? मी तिच्याशी फोनवर बोलत होतो आणि तुझ्याकडे विवाहाची इच्छा व्यक्त केली होती. मग तू असं कसं काय केलं? प्रवीण म्हणाला, जेव्हा तू तिला मला तिला भेटण्यासाठी पाठवलं होतंस तेव्हा मी तिला पाहून वेडा होऊन गेलो. त्यावेळी मी तुझ्या मोबाईलमधून सिम काढलं आणि तिचा नंबर माझ्याकडे आला. माझ्या आणि तिच्या आवाजाची ओळख झाली आणि ती मुलगी मला मिळवायला मी खूप प्रयत्न केले. मी तिला पाहिलं आणि समजून घेतलं की तुमच्यासारखी तरुण मुलगी मला मिळू शकते, पण मी एक नामर्द आहे आणि बायकोला मान्य करण्यास असमर्थ आहे. तिने माझ्यावर प्रेम केलं आणि माझ्या प्रेमाने ती जीवन जगेल. कृपया तू इथून निघून जा, नाहीतर माझ्या आयुष्यभर बर्बाद होईल. प्रवीण त्याच्यासमोर हात जोडून रडत सांगत होता. मी माझ्या जीवनात मोठा त्याग केला आहे. आज मी तुमच्याकडून सुख मागतो आहे. माझ्या बाबांनी माझ्यासाठी चांगला विचार केला होता आणि मी ही सर्व गोष्ट त्यांच्यासोबत केली होती. काश माझ्या आईने मला योग्य अयोग्य सांगितलं असतं. मी आपल्या खोलीत जाऊन रडत रडत विचार केला की मी काय केलं होतं. आता माझं जीवन बर्बाद झालं होतं. मला त्या मुलींना सांगायचं आहे, ज्या प्रेमाला सर्व काही समजता, आई-बाबांच्या विचारांची कदर करा, त्यांचा आदर करा आणि त्यांच्या दिलाशासाठी जीवन जगायला.